परिषदचे वाईट असतात, प्रायव्हेटचे चांगले, असं काही नाही. पण एक एक गंमत असते, कारण हे शिक्षक आणि सगळंच हे वातावरण जे आहे हे फार लहानपणापासून माझ्या ओळखीचं आहे. अगदीच लहानपणापासून, म्हणजे आमचे वडील पंचायत समितीत शिक्षण विस्तार अधिकारी होते. त्याच्यामुळे हे सगळे जे शिक्षक आणि हे वातावरण लहानपणापासूनच आमच्या घरात होतं. त्याच्यामुळे आणि आमच्या वडिलांचा फार त्यावेळेस जेव्हा आम्ही, मला असं वाटते का बाबा आम्ही सातव्या आठव्या वर्गात असेल तेव्हा नुकतेच ह्याचे ह्या प्रायव्हेट शाळेचे आणि ह्या कॉन्व्हेंटचे रोपं उगायला लागले होते. आज ते मोठे मोठे झाले, ती गोष्ट वेगळी आहे. पण आमच्या वडिलांना सगळ्यात जर राग असेल कायच्यावर तर तर तो ह्या प्रायव्हेट आणि कॉन्व्हेंट शाळेवर होता. ते अजिबात त्याले मान्यता फान्यताच्या भानगडीत पडतच नव्हते. म्हणजे अर्ज आला का तीन तीन महिने ते दाबूनच ठेवे. का मग मग ते विचारे का बा ह्या एरियातल्या जिल्हा परिषदच्या शाळेत किती पटसंख्या आहे? पटसंख्या असते ना तुमच्या इथं, मला माहीत आहे किती पटसंख्या आहे. मग याची पटसंख्या कमी का झाली? मग ते म्हणले की अरे आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेतले पोरं काढून तुम्ही प्रायव्हेट शाळेत टाकता. मग आमच्या इथं नुसतंच मास्तरचा क्लास होय असं नाही आहे. आमच्या इथं टीचर, आमच्या इथं पालकाचा पण क्लास होय. तेव्हा तुम्हाला काय अडचण आहे? माझ्या वडिलांना खूप आवड होती याच्यात की बा त्याने विचारलं की हे काय आहे? बरं, मास्तर म्हणजे मास्तर म्हणजे काही कमी हुशार नव्हते ते, म्हणजे आपापल्या पदीनं अत्यंत हुशार जमात जे आहे ते शिक्षक वर्ग. त्यामुळे उर्दू उर्दू शाळा पण त्याच्याकडे असे. आता उर्दू आपल्याला येत नाही, मग उर्दू शाळेचा रिझल्ट लागे हंड्रेड पर्सेंट, मराठी शाळेचा रिझल्ट लागे चाळीस टक्के. मग हे परेशान का उर्दूतले पोट्टे इतके हुशार कसे काय असतील बुवा, हे की नाही बाबा? एक साहेब म्हणून बघणं गरजेचं आहे ना. उर्दूतले पोट्टे इतके हुशार तर इतके तर हुशार दिसत नाहीत, हे इतके कसे हुशार आहेत? तर तिनं फुल अभ्यास केला त्याचा. मग ते आमच्या घरी आमच्या क्वार्टरवर, मोठं क्वार्टर होतं आमचं, चांदूर बाजारात पंचायत समितीचे क्वार्टर्स असतात. आता आता फार काही राहिलेले नाही आहेत, नवीन काही बांधलेले नाही. पहिले क्वार्टर्स असायचे, मोठे मोठे क्वार्टर्स होते. मग आमच्या वडिलाचं ऑफिस सुटलं, समजा दौऱ्यावर नसेल, ते घरी असतील, तर मग एक आमचे ते एक मुलगा शिक्षक होते, ते संध्याकाळी सात वाजता सहा वाजता आमच्या घरी यायचे आणि मग ते आमच्या वडिलाले सहा ते सात उर्दू शिकवे. मग आमचे वडील उर्दू शिकले, आमचे वडील उर्दूही शिकले, फक्त ते पाहायसाठी का काय आहे लफडा. हा, आणि मग ते गेले विजिटले, एका एका विजिटले गेले, म्हणला की मास्तर जो निकालो.
वो निकालो, पेपर निकालो. तो बोले, नहीं साहब, वो तो हो गया, वो लिख दिया. बोले, क्या लिखा? तो हो गया तो लिखाओ, क्या है? तो तो तिनं काढले मास्तरनं. आता मास्तरले काय माहीत बाबा हे उर्दू शिकून आले म्हणून, हे वाचता येते म्हणून. मग आमच्या घरात त्यावेळेस बोर्ड बोर्ड लावले होते हा, अलिफ बे फे ते असं ते अ ब क असते तसं अलिफ बे फे ते असं ते उर्दूचं असतं, अशी उर्दूचे बोर्ड बिर्ड लावले होते. पण ते म्हणलं की अच्छा, ये निकालो, ये चौथी का निकालो, तीसरी का निकालो. बोला हाँ. बोले ठीक हो. बोले, सवाल पढ़ो, क्या क्या है सवाल? तो बोले, सर, सवाल है कि गांधी जी का जन्म कब हुआ? जवाब क्या लिखा बच्चे ने? लिखा, गांधी जी का जन्म दो अक्टूबर को हुआ. बोले, ऐसा? ये दो अक्टूबर किधर है? इधर अक्टूबर शब्द किधर है? इधर कौन सा है? बोले, ये है. त्याला माहितीच नव्हतं ना हे वाचत आले म्हणून. तो बोले, नहीं मास्टर जी, रहे मास्टर जी, जैसा सवाल है ना वैसे ही जवाब लिखा है. सवाल है दो अक्टूबर गांधी जी का जन्म कब हुआ, जवाब में भी लिखा है कि गांधी जी का जन्म कब हुआ है, सेम है, फिर भी आपने उसको फुल मार्क दिए है. मग ते असं एक मोठं एक रॅकेट त्यावेळेस उघडकीस आलं होतं. तर ते आमच्या वडिलाला खास अशी खास आवड होती. पण ते जसं दिशाने डावा अंगठा आम्ही पिक्चर केला, ते अनेक करामती शिक्षक त्याच्यामध्ये दाखवलेले होते. पण त्यावेळेस होती पण शिक्षक म्हणजे आमच्या घरी एक हे व्हायचं, सकाळी एक सभा भराय, साधारण आमचे वडील नऊ सव्वा नऊ वाजता जेवत आणि साडेदहा वाजता ऑफिसमध्ये जात. तर साडेनऊ ते साडेदहापर्यंत म्हणजे ऑफिस जवळच आहे, कंपाऊंडमध्येच क्वार्टर होते असल्यामुळे साडेनऊ ते साडेदहा आमच्या इथे एक कोर्ट चाले. मग प्रत्येक शिक्षकाच्या काय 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 समस्या असेल तर ते सांगत होते, साहेब असा आहे, साहेब तसा आहे, वगैरे वगैरे वगैरे. मग मधूनच एक मोठा आवाज आहे आम्हाला कधी कधी याचा पारा चढला की. मग त्याच्यातले सेवन्टी पर्सेंट जे आमच्या इथे येणारे शिक्षक होते त्यांना बदल्या पाहिजे असायच्या फक्त. साहेब, ते बदली पाहिजे, त्याच्यात बदलीसाठी लय होता आम्हाला. मग मध्येच काहीतरी आम्हाला आवाज यायचा, घरी बांधा शाळा, घरी बांधा तुमच्या. मला वाटतं आज चिडले काहीतरी वा साहेब काहीतरी चिडले. पण ते कसं आहे की ते आमचे वडील आमच्यासारखेच होते फार. ऑफिसमध्ये आल्यावर कोण कसं बोललं, ॲक्च्युली माझ्या वडिलाचा जास्त प्रभाव माझ्यावरती आहे. ऑफिसमध्ये कोण कसं बोललं, काय कसं बोललं, किंवा हे जिल्हा परिषदचे काही लोक यायचे, तर सी ई ओ किंवा डेप्टी सी ओ हे ते, मग ते काय प्रश्न विचार, तर ते इत्थंभूत आम्हाला असं घरी करून दाखवत होते सगळ्या गोष्टी. अशा संध्याकाळी त्याची मैफिल बसायची, त्याचा एक पात्री प्रयोग व्हायचा. तर ते त्याच्या बिचाऱ्याला त्याला माहीत नव्हतं का बा मुंबईला येऊन जास्त पैसे कमवले असते, नाव कमवलं असतं. पण ठीक आहे, गेले, काय हरकत नाही. पण अशा अनेक गमती जमती आहेत. एकदा एकदा आमच्या इथं चिखलदरा मेळघाट वगैरे एरिया आहे, म्हणजे त्याने मला एक गोष्ट सांगितली होती की निशाणी डावा अंगठामध्ये कसं की ते रजिस्टर भरून घेतात आणि मग तो दिवसच आधी करतात आणि आधीच आमची तयारी झाली होती वगैरे वगैरे असं सगळं. तर एकदा सकाळ ते झालं की एक गावातले लोक, बरं गावातले लोक काही कमी नसतात, शिक्षकाला कशी त्रास द्याव हा त्याच्या म्हणजे त्याला असं वाटतं की हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे. हा मास्तर येत नाही गावात म्हणल्यावर त्याला असं वाटतं की बाबा हा त्रासच द्यावा. मग अशात आमचे एक शिक्षक सापडले मुख्याध्यापक त्याच्यात, तर डायरेक्ट पंचायत समितीत आले सगळेजण गावातले सरपंच उपसरपंच. ते काय घेऊन आले असतील, झेंडा घेऊन आले, झेंडा पंधरा ऑगस्टचा झेंडा घेऊन आले. म्हणलं साहेब हे तुमचे शिक्षक, हा झेंडा, झेंडावंदन झालं, एकही मास्तर थांबला नाही. संध्याकाळी सात नंतर झेंडा फडकत होता, आम्ही हा काढला आणि हा लावला, आता तुम्ही कारवाई करा. आता एवढं झालं तर कारवाई करणं भागच होतं ना भाऊ. आमचे वडील म्हणले काढ रे गाडी. गाडी काढली गावात, गावात आली, साहेबाची गाडी आली, या या साहेब बसा बसा. ते गुरुजी म्हणले बसा बिसा काही नाही, आमचे साहेब बसा बिसा काही नाही. हे काय आहे गुरुजी, तुम्ही झेंडा न काढता गेले हे कसं काय? नाही म्हणे साहेब, झेंडा आपण पाच वाजताच काढला म्हणे. असं कसं काय म्हणे पाच वाजता काढला? अरे हे जे जवळ झेंडा आहे म्हणे, हे मास्तर खोटे बोलतात म्हणे साहेब. थांबा तुम्ही बोलला का, काय झालं? झेंडा पाच वाजताच काढला साहेब, मी होतो, चपराशी होता, बाकी एक दोन शिक्षक गेले होते म्हणे, एवढे बाकी पण होते म्हणे साहेब. मग असं कसं काय म्हणे, हे कसं काय घेऊन आले म्हणे? थांब म्हणे साहेब एक मिनिट, ए बेटा ते आपल्या कपाटातला झेंडा घेऊन ये म्हणे पटकन. चपराशी गेला, कपाटातून नवा कोराच झेंडा आणला एक. हा झेंडा म्हणे साहेब. आणि हा कसं काय आणला तुम्ही? नाही म्हणे साहेब, काय झालं म्हणे, झेंडा थोडासा फाटला होता म्हणे, त्याच्यात हे थोडंसं बहुतेक उंदरानं बिंदरानं कुतरला होता म्हणे, जुना झेंडा होता, तो कशाला लावायचा बा, म्हणून मी बारा तारखेलाच परतवाड्यावरून झेंडा आणला म्हणे विकत. ही त्याची पावती म्हणे साहेब, बारा तारखेला हे पावती चला, हा झेंडा आम्ही लावला आणि हाच काढला म्हणे. आता येईना हा झेंडा कुठून आणला मला काय माहित म्हणे.
तर अशा अशा काहीतरी आमच्या त्या दरम्यान आमच्या अशा खूप आमचं मनोरंजन आमचे वडील ह्या शिक्षणाच्या माध्यमातून करत. पण काय होतं, एक फेअरनेस होता. म्हणजे त्यावेळेस आमचे वडील जरी साहेब असले तरी आमचे शिक्षक आम्हाला मारत नव्हते, आम्हाला ते कुटत होते, कुटत. हा, ते असं नव्हतं की बा ह्या साहेबाचा पोरगा आहे, तर असं काही नव्हतं. त्याच्या मनात आलं की ते कुठेच आम्हाला. बरं, हे घरी जाऊन सांगायची सोय नव्हती का बा मास्तरनं मारलं म्हणून. म्हणलं गुपचूप आपलं आईला फक्त सांगावं. आई काही वडिलाला कधी सांगितलं नाही मास्तरनं मारलं. त्याला माहित होतं की मास्तर हा विश्वास होता एक मास्तरवरचा की मास्तरनं मारलं असेल पण डेफिनेटली आपल्या पोराचीच चूक होती. कारण हा विश्वास कमवायला मास्तर लोकांना खूप त्याग केला आहे त्यावेळेसचा. म्हणजे काय काय परिस्थिती, त्यानंतर त्यांच्या सगळ्या बरं त्यावेळेस पोरं पण पोरी पण लय व्हायचे. आता त्यावेळेसचा पगार किती, मायास्त वडील साहेब असून रिटायर झाले त्यावेळेस त्याला बावीसशे रुपये पगार होता. भले इथे गेले त्या दिवशी त्याला पेन्शन काहीतरी तेवीस का चोवीस हजार रुपये भेटे, म्हणजे किती फरक पडला बघा त्या दरम्यान. ते गेले तेव्हा चो चोवीस पंचवीस हजार रुपये पेन्शन होती आणि रिटायर झाले तेव्हा बावीसशे रुपये पगार होता. तर ह्या सगळ्या त्यात होत्या. त्याच्यामध्ये हे अत्यंत आपुलकीनं काम करणे. आपुलकीनं म्हणजे आपल्या इथं आपुलकी काय राहिली आता शिक्षकाची, आपुलकी हे राहिली का तुला जमून नाही राहिलं भजन, तुझं गणित कच्चं आहे बेटा, ट्युशन लाव तू ट्युशन, इंग्रजीमध्ये तुला खूप मेहनत घ्यावी लागेल, ट्युशन लाव तू ट्युशन. खरं सांगतो ना, बाराव्या वर्गात पहिल्यांदा केमिस्ट्रीची ट्युशन लावली होती मी. ते का लावली होती का मला केमिस्ट्री समजे नाही अशातला भाग नाही, हुशार होतो मी लहानपणापासून. पण तो मास्तर शिकवेच लय गोड, पुरी ऑर्गॅनिक केमिस्ट्री तीन बोटावर शिकवेतो, एक बॉन्ड, दोन बॉन्ड, तीन बॉन्ड असं करून. त्याची स्टाईल खूप आवडे मला, म्हणून मी त्याच्याकडे ट्युशनला जाऊ. आमच्या काही मित्रांनी ट्युशनला लावले होते. पण ते कधी कधी काय होते की तसा फार असा हुशार नव्हतो मी अभ्यासात, म्हणजे एकदम असा काही ब्रिलंट वगैरे असा काही स्टुडंट नव्हतो. पण ते कसं ते वातावरणात ते म्हणजे म्हणजे येऊन जाते ना, असं मोगऱ्याच्या सानिध्यात निवडून आले वास येते म्हणतात तशातला तो प्रकार होता. आणि त्याची आणि शेवटी एक एक ते एक प्रेशर असतं ना घरचं, तुझे बाबा काय करतात, माझे बाबा साहेब आहे, तुझे बाबा साहेब आहे आणि तुला चाळीस टक्के मार्क आहे, हे एक प्रेशर होतं का निदान सहाचे पन्नासच्या वर तरी भेटले पाहिजे बाबासाहेब. तर मग आम्ही अकरावी बिकरावी तर काही नव्हतं. मग बारावीत ना, बारावी झाली आमचे, म्हणजे दुपारपर्यंत बारावी झाली, म्हणजे अर्धी बारावी झाली. मग आमचा एक मित्र म्हणे, साहजिक अभ्यास केला पाहिजे म्हणलं का आपण, आता आपली बोर्डाची परीक्षा आहे म्हणे यावेळेस. म्हणलं नाही बे, हो म्हणलं का आपण साहजिक आता सिनेमा पा आम्ही सिनेमे पाहू, म्हणजे आमचं फिक्स होतं. शनिवारी शनिवारी आमची शाळा सकाळची राहे, तर दुपारी तीन ते सहाचा पिक्चर पाहू आम्ही तीन चार लोक जण, चार जण होतो. समजा इत इतकं आम त्या गाव छोटं असल्यामुळे सगळ्याला माहीत असते, इतकं ते फिक्स होतं का समजा त्या शनिवारी आम्ही पिक्चर पाहायला नाही गेलो किंवा तो पिक्चर बदलला नाही, मागच्या शनिवारी पाहिला असेल, कधी कधी चालते पिक्चर आठ दहा पंधरा दिवस, तो नाही बदलला तर गावातले लोक आम्हाला विचारे, का रे तुम्ही आज पिक्चरला नाही गेले? इतकं फिक्स होतं. तर आम्ही पिक्चर आपण पिक्चर नाही पाहू म्हणे, म्हटलं नाही पिक्चर तर पाहूच, मग ह्या इकडे टाईम कुठेतरी ॲडजस्ट करू म्हटलं अभ्यासाचा. मग आम्ही रात्री बित्री बसून हे ते ते असं तसं तसं करून एक चार पाच जण आम्ही अभ्यास करू. मग अभ्यास केला, तर घेणं ना देणं, आम्ही ना बारावी सगळे फर्स्ट क्लासमध्ये पास झालो. आता काही काम होतं काय, म्हणजे असं फर्स्ट क्लास असं काही तसं काही फार नव्हतं असं अटेन्शन. तर आता ते बरं, आता आईबाप म्हटल्यावर त्याला लालूच सुटतेच ना, का बा पोरगं सायन्समध्ये आहे, बारावी पास, त्यावेळेस फर्स्ट क्लास म्हणजे पासष्ट टक्के बिक्के मार्क, मला तर बहात्तर टक्के होते, पासष्ट बहात्तर म्हणजे लय झालं ना, किती बाप रे बाप, म्हणजे अख्खं गाव तारीफ करून एवढे मार्क होते ते. तर आमचं म्हणलं का बरं, आता ते मार्क लिस्ट आली, मी आमच्या त्या टोमके कॉलेजमध्ये गेलो, आर्ट कॉमर्सचं कॉलेज होतं, आर्ट कॉमर्स कॉलेज होतं. आमच्या त्या मास्तरला म्हटलं की त्या हेड प्रिन्सिपल साहेबला म्हटलं, साहेब मला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर ते मला काही ओळखलंच नाही. म्हणलं ओके घे, काय मार्क लिस्ट बारावी, म्हटलं हो, काय मार्क लिस्ट वगैरे दाखव तुझे हे वगैरे. तर म्हटलं ठीक आहे. तसं मार्क लिस्ट तर फार काही, बारावी पास एवढंच त्याचा क्रायटेरिया होता. मी पाहिलं तर त्यांनी पाहिलं नाही गणेशपुरे, हे गणेशपुरे साहेब कोण आहे तुझे? म्हटलं माझे वडील आहेत सर. बरं बरं बरं, बस तू बाहेर बस थोडा वेळ, बस बाहेर बस. ओके ओके. फोन केला प्रिन्सिपल पंचायत समितीला, तो म्हणे तुमचा पोरगा आला म्हणे साहेब, त्याला चांगले मार्क आहेत म्हणे, तो आर्ट्सला ॲडमि आर्ट्सला आर्ट्सला ॲडमिशन घेतो असं म्हणते म्हणे, काय करू मी? थांबा कुठे येतो? तिथं आहे. बरं बरं थांबा थांबा थांबा, पाच मिनटं थांबा. पाच मिनटं जीपच आली पंचायत समितीची कॉलेजमध्ये. ड्रायव्हर म्हणलं साहेबांना बोलवलं तुम्हाला. गेलो. आता या ऑफिसमध्ये फार बोलायचे ते, घरी जा संध्याकाळी आपण बसून बोलूया. बरं आणि त्यावेळेस ते गर त्यावेळेस ते गर्दी असायची ना तिकडे, पहिले ते सह्या त्या अटेस्ट अटेस्टेड करायसाठी एक गॅजेटेड ऑफिसर लागे, तिची खूप गर्दी असायची त्यांच्या अवतीभोवती. ते शिक्के ते हे करा, ते सह्या करा, संध्याकाळी येणार संध्याकाळी. आमच्या म्हणलं तू पागल आहेस का तू, तुला एवढे चांगले मार्क भेटले, हे झालं ते झालं, तुला बी एम एसला ॲडमिशन काय मेडिकलला ॲडमिशन भेटणार, मेडिकलला नाही भेटली तरी बाबा एम बी बी एसला नाही तर बी एम एसला तर एक एक लाख टक्के ॲडमिशन भेटणार तुला. म्हटलं मला नाही व्हायचं ना पण डॉक्टर, मग फिक्स आहे म्हटलं, मला मला नाही, मग करायचं काय? म्हटलं मला ग्रॅज्युएट व्हायचं आहे फक्त, त्याच्या पुढे काहीच करायचं नाही. कोणी असं म्हणू नका साधा हा अडाणी आहे, हा ग्रॅज्युएट आहे बस, माझा पुढचा उद्देश, मग पुढं करणार काय? म्हटलं ते नंतर सांगतो, आता नाही. अरे नाही नाही असं करू नको. मग आमचे दोन चार फेऱ्या झाल्या त्याच्यावरती, काय करावं काय नाही करावं. मग आमचे मोठे बंधू पंजाबराव कृषी विद्यापीठात होते, ते आले. मग असा सगळे मिळून एक तोडगा निघाला की बा तू बी एस सी कर, बी एस सी ॲग्रिकल्चर कर. मी म्हटलं मी नाही करत बी एस सी ॲग्रिकल्चर. नाही कर. आता माझा उद्देश असा होता की तीन वर्षात डिग्री करून मोकळं हो, शिक्षण हे भाग आपल्या आयुष्यातून सुटला पाहिजे, एवढाच त्याचा एक चांगला उद्देश आहे. का पुढे बा शाळेत जायला नको. ते मग असं झालं की मग सगळे मिळून आमच्यावर दबाव आला का बाबा बी एस सीला ॲडमिशन घ्या, म्हणून ते बी एस सीला ॲडमिशन गेले, म्हणून बी एस सी होऊन गेलं. पण ते चार वर्षाची होती. त्यासाठी आम्हाला कसं शिक्षण हे सोडायचं होतं आयुष्य. म्हणजे अशी पण अफवा आहे, अशी पण अफवा आहे की ज्या लोकांले, ज्या पोरांले लहानपणी शाळेत जाव चा कंटाळा येते, जे पोरं लहानपणी शाळेत जात नाही त्यांना देव मोठेपणी मास्तर करते. मजबुरीनं का होईना ते रोज शाळेत जाच लागते. असं असं पण एक अफवा त्या ठिकाणी आमच्या लहानपणी होती. मोठेपणी मास्तर होय. दादा कोंडकेच्या एका पिक्चरमध्ये एक एक सीन आहे. आता तुम्ही सगळे जिल्हा परिषदचे आहे, ते वेगळी गोष्ट आहे. ते काहीतरी दादा कोंडके पुस्तक वाचत असतात, तर ते जातात आणि परत ते काहीतरी टकरावून मागे येतात. तर जी आई घरी दिसते ते म्हणते, आई तू माझ्या पहिले शाळेत आलीस, ऑफिसमध्ये आलीस. तर ते आई ते पुस्तक फाड मेला, हे पुस्तक वाचत असतात. म्हणजे पुस्तक फाडू नको, विद्येचा अपमान करू नको, पुढच्या जन्मी मास्तरीन झाली तेव्हा कळल का संस्थेवाले किती त्रास देतात ते. तर कसं आहे, फक्त फक्त काय आहे, आता प्रॉब्लेम असा झालेला आहे का ज्या ज्यासाठी तुमची नेमणूक झालेली आहे मुळात तेच मागे राहते, ह्याचं सगळ्यात जास्त दुःख आहे. हा.
कारण एक पिढी घडवण्याचं एक काम, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांचे प्राथमिक शिक्षक चांगलेले आहेत ना ते पोरं फार प्रगती केली त्यांनी फार, कारण त्यांनी नुसता अभ्यास नाही शिकवला, अभ्यासाव्यतिरिक्त अनेक गोष्टी त्या पोरांना शिकवलेल्या आहेत. कारण त्याच्यातला जो सुप्त गुण आहे त्या लहान लेकरातला, हा फक्त त्या प्रायमरी टीचरलेच टीचरलेच जास्त माहीत असते. कारण हे पोट्ट घरी पोट्टे कधी कधी बापाच्या भीतीनं कधी आईच्या भीतीनं काही बोलत नाहीत, पण शाळेत मस्ती करतात. मास्तरचं लक्ष असते ह्याच्यावरती का पोट्टे किती मस्ती करतात, काय मस्ती करतात, ह्याच्यात कोणते गुण आहे, हे ओळखण्याचं काम फक्त मास्तरनं केलं आहे. आणि अशा चांगल्या चांगल्या जे आज घडलेले आहेत ते केवळ आणि केवळ माझ्या हिशोबानं की प्राथमिक शिक्षक जे आहेत त्याच्यामुळे हे सगळी पिढी घडलेली आहे. पण आता काय होऊन राहिलं आहे, आता इलेक्शन आले, मतदान आले, त्याच्या याद्या ह्याच्या याद्या, हागण अंधारी मुक्त गाव आणि ते काय टंटा मुक्त गाव आणि इतके म्हणजे काय करावं त्या माणसांना शिकवावं कधी, हा एक हा एक प्रश्न पडलेला असते. आणि मग असं होते की आई वडील आपले पोरं काढून प्रायव्हेट शाळेत टाकते. काय म्हणते, मास्तर येत नाही, मास्तरला येत नाही. कधी कधी असं वाटते की का हे जे वातावरण सगळं पसरलेलं आहे, असं वाटते की बा असा एक कायदा आला पाहिजे का शिक्षकाला शिक्षणाव्यतिरिक्त, शिकवण्याव्यतिरिक्त दुसरं काम कधी देऊच नाही. पण आप हा कारण आपण आपली अख्खी पिढी बर्बाद करून राहिलेलो आहे. आता टी व्हीनं झालेली आहे, सगळ्यात जास्त पिढी मोबाईलनं बर्बाद झालेली आहे. पोट्टे परेशान आहे, लहान लहान पोट्टे परेशान आहे. म्हटलं काय झालं रे बा, तू कोण परेशान आहे? मई आई म्हणे दिवसभर रेसिपी पाहते म्हणे काका. म्हटलं मग रेसिपी पाहते तर तू कायले परेशान आहे? नाही म्हणे ते दिवसभर पाहते म्हणे, त्याच्यातलं करत काहीच नाही म्हणे. आहे का? आपण दिवसभर इतका वेळ चालला आपला, इतका त्या मोबाईलमध्ये ह्याच्यात त्याच्यात वेळ चालला आहे. खरं तर माझी अशी इच्छा आहे की जास्त बोलत नाही, सर बोलणार आहे. माझी अशी इच्छा आहे का तुम्ही जर वाचनाची गोडी निर्माण करता आली पोरांमध्ये तर ते बघा, कारण त्याची खूप गरज आहे. कारण आता काय झालं की आता दृश्य स्वरूपात काही गोष्टी आलेल्या आहेत. बरेच जण आहे आता ते मोबाईलमध्ये, आता मोबाईलमध्ये तुम्ही आता बरेच जण माझे भाषण पण रेकॉर्ड करून राहिले, पण ह्या मोबाईलमुळे काय झालं की आपण मेमरी लॉस केली आहे. आपण प्रत्येक गोष्टीचे फोटो काढतो, प्रत्येक गोष्ट शूट करतो, भले नंतर पाहत नाही काही, पण तसं वाटतं की आपल्या लक्षात राहणार नाही म्हणून आपण त्या मोबाईलमध्ये शूट करतो. म्हणजे गंमत काय होऊन राहिली का ह्या मेंदूचा उपयोग कमी कमी होऊन राहिलेला आहे. त्याच्यामुळे एक दिवस असा होईल का त्या मेंदूला वाटेल साहेब आपलं काही कामच तर नाही आहे, आपण फालतूच यार ह्या एवढ्या मोठ्या कवटीच्या अंदर जाऊन बसलो. तो काम करणं बंद करेल. प्रत्येक गोष्ट शूट करायला पाहिजे, प्रत्येक असं नाही आहे. तुम्हाला काय महत्त्वाची गोष्ट वाटेल ती शूट करा. पण वाचनाची गोष्ट अशी आहे की एखादं जर पुस्तक आपण वाचलं तर बऱ्याच गोष्टी आपल्या डोक्यात कायमस्वरूपी फिट राहतात. कारण ही ही शॉर्ट टर्म मेमरी आहे. म्हणजे याचा शॉर्ट टर्म मेमरीचा खास उदाहरण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही अनेक वेळा समजा आता माझं एखादं स्किट असेल, माझी एखादी काही क्लिप असेल, तर ती तुम्ही अनेक वेळा पाहिलेली आहे. पाहिली आहे की नाही सगळ्यांनी सांगा? एकच क्लिप अनेक वेळा पाहिलेली आहे की नाही? हा शॉर्ट टर्म मेमरीचा ह्या आहे. तुम्हाला त्यात आनंद येते परत परत, पण तुम्ही ते पाहताना विसरून जाता की ह्या आपण पाहिलेली आहे. खरं सांगा,
तुमचं कौशल्य आहे ते.
आनंद तुम्ही हसता हे करता, पण त्या मोबाईलच्या चक्करमध्ये तुम्ही विसरून जाता.
तुमचं कौशल्य.
असं करू नका. पण असं काय, आनंदित राहा, कधी पण लक्षात ठेवा, आनंद देत जा, आनंद घेत जा. एकमेकाच्या कुरापत्या करून काही होत नाही. आपल्या जवळच्या मास्तरच्या कंप्लेंटा साहेबाजवळ करण्यात काही अर्थ नाही. कारण काय काय अर्थ नाही. पण साहेब हा वेगळाच असतो, साहेब हा वेगळाच आहे. साथ तुम्हाला मास्तरच देणार आहे. शाळेत तब्येत खराब झाली, साहेब येणार नाही, दवाखान्यात आपलीच लोक नेतील, एवढं लक्षात ठेवा. काही नसते. मला एक म्हणजे चालू असते की ह्या त्याचं बरं. आणि प्रत्येकाला असं वाटते का माझ्यावर अन्याय झालेला आहे बाबा. प्रत्येकाला वाटते माझ्यावर अन्याय झाला. हम्म, नाही तर काय, ती मिली कुचकी पुढे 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 करते आणि बस झालं, तिला केलं पर्यवेक्षक, आम्ही राहिलो. अरे असं नाही ना, तो असं काहीतरी नाही. आनंदित राहा, सगळ्यात गोष्ट महत्वाची, एकदम आनंदित राहा. त्यामुळे कसं होईल की तुम्ही, कारण आणि आपला जो आता गाडगे महाराजांनी काय सांगितलं माहिती आहे तुम्हाला? गाडगे महाराज पहा, एकदम निरक्षर माणूस, एकही शब्द माणूस शिकलेला नाही. गाडगे महाराजांनी सांगितलं की आपला जो देह आहे, देह हे जे शरीर आहे, आपला जो देह आहे हा देवाच्या घरून आणलेला भाड्याचा बैल आहे. कल्पना बघा किती सुंदर आहे सर, की हा जो देह आहे हा देवाच्या घरून आणलेला भाड्याचा बैल आहे, याचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्या. याला फार खाऊ पिऊ घालून याले मदमस्त आणि मस्तवाल करू नका, आळशी करू नका. याच्याकडून जास्तीत जास्त काम करून घ्या, जास्तीत जास्त. कारण एक दिवस हा बैल आपल्याला वापस द्यायचा. कोणाचाच बैल राहणार नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. वापस तुम्हाला द्यायचाच आहे, द्यायचाच आहे तर घ्या ना साहेबाकडून काम करून, आहे की नाही? जेवढं काही काम होईल तेवढं करा. हे माय नाही, हे तुमचं नाही, ते तुमचं नाही, ते तुमचं नाही, काही नाही. तुम्हाला सांगतो, रिटायर झाल्यावर सगळं तुम्हाला माहीत पडते. तुमचं तर आनंदात आहे. निदान पोरं येऊन रस्त्यानं भेटल्यावर म्हणजे सिगरेट जरी पेटवलं तरी सर न-, नमस्कार सर, एवढी तरी तुमची इज्जत आहे शिक्षक म्हणून. साहेब लोकांची तर काहीच नाही. सिगरेट जर पेत असेल ना मास्तर, रिटायर झाल्यावरची गोष्ट, सिगरेट जर पेत असेल ना तर पेता पेता ओ साहेब इकडे ना, कुठं चालले राजू? तसं काय तुम्ही जितका आनंद लोकांना द्याल तेवढा आनंद तुमच्या पदरात पडणार आहे. असा आनंद राहा, आनंद घेत राहा, आनंद देत जा, मजा करा, मस्ती करा. आणि कसं आहे की फक्त पोट्ट्यावर थोडंसं लक्ष ठेवा, कारण तुमची गरज आहे आता, बाकी काही नाही. ह्या सगळ्या धाकाधकीच्या जीवनात जर कुणाची गरज असेल तर ती खास शिक्षकाची गरज आहे. हे तिथं लक्षात ठेवा. धन्यवाद. आज या मावळ शिक्षण प्रबोधन परिवारामध्ये बोलवलं, आमचे चैतन्य मलाट सरांचे विचार पण आपल्याला ऐकायचे आहेत अजून, तर त्या सगळ्यासाठी धन्यवाद. Thank you.